व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओजला Like करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय दिलेला आहे, एका चौरसाची परिमिती ऐंशी सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? ओके, आता चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं म्हणजेच बाजू पाहिजे. मग दिलेली आहे परिमिती, या परिमितीवरून आपण बाजू काढू शकतो. कशा पद्धतीने? परिमिती ऐंशी आहे, ऐंशी येईल, छेदामध्ये किती घ्यायचे? चार. ओके, चौरसाला चार बाजू असतात म्हणून चारने भाग दिला. आता बघा भागाकार करायचा आहे, चार एक चार, चार दोन्ही आठ, हा शून्य कॅन्सल करून इथे लिहिलं, म्हणजे वीस सेंटीमीटर ही काय मिळाली आपल्याला? बाजू. ओके, वीस सेंटीमीटर मिळाली बाजू. आता या बाजूवरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. मग चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. मग बाजू किती आहे? वीस. मग या वीसचा करायचा वर्ग, किती येईल मित्रांनो? चार आणि डबल शून्य चौरस सेंटीमीटर. ओके, किती आलं? चारशे चौरस सेंटीमीटर. ऑप्शन ए मध्येच आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि मित्रांनो दररोज नवीन अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. धन्यवाद.